दि युवा फाउंडेशच्या वतीने रंगला होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे अयोजन. माधुरी प्रशांत तांबे यांचा पुढाकार. खोपोली प्रतिनिधी. शिवसेना नेते तथा आमदार सचिन अहिर यांनी केली माधुरी प्रशांत तांबे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक. होम मिनिस्टर हा कार्यक्रम निमित्त असेल, पण प्रशांत तांबे आणि त्यांच्या कुटुंबाने सामाजिक चळवळीत एक वर्षापासून काम करत आहेत. मला माहिती नाही तांबे कुठल्या पक्षाकडून कोणत्या चिन्हावर निवडणूक लढणार आहेत हे, पण समाजकारणात उडी टाकल्याने ते यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आमदार सचिन अहिर यांनी व्यक्त करीत गावचा विकास का होत नाही यासाठी आपण काय करू शकतो या दृष्टिकोनातून काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन करीत सिद्धार्थनगर परिसराचा विकास करण्यासाठी माझ्या आमदार निधी देण्याचे आश्वासन माधुरी प्रशांत तांबे यांना सचिन अहिर यांनी बोलताना दिला. रोजच्या धावपळीत कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या महिलांना एक दिवस स्वतःच्या आनंदासाठी या उद्देशाने दि युवा फाउंडेशनच्या सचिव माधुरी प्रशांत तांबे यांचा पुढाकाराने प्रभाग क्रमांक 3 महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन शहरातील तेज फार्म येथे आयोजित केला होता. मोहनवाडी, प्रकाशनगर, सिद्धार्थनगर, झेनिथ ठाकूरवाडी आणि विहारी येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा विजेत्या महिलांना सोन्याची नथ, LED TV, washing machine बक्षिसांची खैरात करण्यात आली, तर उपस्थित सर्व महिलांना मायेची साडी भेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी विधानपरिषदेचे आमदार सचिनभाऊ अहिर, माजी नगरसेवक किशोर पानसरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, खोपोलीतील सामाजिक कार्यकर्ते कैलास गायकवाड, रवींद्र रोपरे, योगेश औटी, शंकर कांबळे, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख अंकुश पवाळी, उदय गायकवाड, दिलीप तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. तर माधुरी प्रशांत तांबे यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांसाठी रुग्णवाहिका भेट दिली असून आमदार सचिनभाऊ अहिर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांनी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमात मनमुराद आनंद लुटला. या खेळात पल्लवी चौधरी हिने प्रथम क्रमांक पटकाविल्याने पैठणी साडी, सोन्याची नथ, वॉशिंग मशीन बक्षीस मिळाली. द्वितीय क्रमांक किरण नाईक LED TV, तर तृतीय क्रमांक किरण कांबळे मिक्सर ग्राइंडर अशी बक्षिसे देऊन सन्मानित केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सम्यक मित्र मंडळ मोहनवाडी आणि सर्व मित्र परिवाराने प्रचंड मेहनत घेतल्याबद्दल आयोजक माधुरी प्रशांत तांबे यांनी आभार मानले.